हे कुठं गेले काय नाही बाई. एक तर आज ना आमच्या लग्नाचा पहिलाच दिवस आहे, अजून येईना, कधी येते काय माहीत बाई. एक तर मला करमत नाही इकडं, माझ्या आईन त्यांच्या तिकडची सवय आहे ना, नुसती आईची आठवण येते. कधी येते काय माहिती. लग्नाच्या आधी तर लय स्वप्न दाखवले होते आणि आता इडं आणून ठेवलं, तसे गेले सकाळपासून, तर आता संध्याकाळ होत आली, अजून आले नाही.
ओ नवरीबाई, काय एकटे एकटे बसले इथं?
काय हो? बसले, हे आले नाही ना अजून.
कुठे गेले बाबूराव?
ते ना जनावरांना चारा पाणी करायला गेले, मला म्हण आलोच मी.
मी एवढे का बरं तोंड सोडून बसले?
कुठं काय नाही हो.
काय झालं?
काय नाही, त्यांचीच वाट पाहते, करमत नाही हो मला.
हा, नवीन नवीन आहे ना, त्याच्यामुळे नाही करमत असं.
हां, तुम्ही कुठं राहत्या?
तो समोर तो गुलाबी कलरचा बंगला दिसतो का?
हां हां, तिथं राहते का तुम्ही?
तिथे राहते मी. हां,
हां, मग हे कोण लागत आहे तुमचे?
भाऊजी लागत आहे ना.
हां का?
नाते आपण जावा जावा आहे.
जावा जावा आहे का?
हां,
थांबा, पाय पडू दे.
नाही राहू दे राहू दे, काही नाही.
अहो पडू दे ना.
अगं राहू दे राहू दे, काही नाही. कलर सगळे नेऊन गेला वाटतं.
कलावरे आल्या होत्या मा दोघी मावस बहिणी, पण मग त्यांना 10वीचे पेपर चालू आहे ना, मग मला इडं सोडलं, त्या म्हण आम्ही चाललो म्हण ताई पेपर आहे, गेले त्या.
हां बरोबर. हा ना, बोर्डाचे पेपर आहे ना.
हां, का हो ताई, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
माझ्या लग्नाला ना 4 वर्ष झाले.
हां का?
काय पुढची प्लॅनिंग आहे का नाही?
कसले हो ताई?
हनीमूनला कुठे जाणार आहे?
हनीमूनला बघू ना आता ते काय म्हणते ते,
अजून ठरवलं नाही का?
अजून मला काहीच बोलले नाही ते.
भया, मी मा हनीमूनला लय भारी भारी ठिकाणी गेले होते.
कुठं गेल्या होत्या हो?
मी काश्मीरला गेले होते.
हा का? काय हो तिकडं पाहण्यासारखं
काश्मीरला काय पाहण्यासारखं?
काय सांगा ना.
अहो स्वर्ग आहे तिथं दुसरा.
हा,
असं सफेद सफेद दिसत सगळं आणि बर्फ राहतो पूर्ण सगळीकडं.
बर्फ आहे का सगळा?
हा,
हां
आम्हाला एवढे मोठे बुट्ट घालायला दिले होते.
हा
3-4 जॉकेट दिले होते घालायला.
हा का? का हो ताई, काश्मीर नंतर मग कुठं गेले तुम्ही परत?
अगं काश्मीर नंतर आम्ही मनालीला गेलो होतो.
हा का?
मनाली नंतर घरीच आलो डायरेक्ट.
हा ना, बसा ना 5 मिनिटं.
चल माझी सासू बघू राहिली. नाही नाही, माझी सासू आली बाहेर, ती बघू राहिली, परत शिव्या देईन मला.
हा, ती तुमची सासू आहे का?
येऊ का मी? हां, तू निवांत झाले का मग उद्याला ये चहा घ्यायला घरी.
हा येते ना, यांना घेऊन येते.
हां, येऊ का?
हा.
बाई पाय ना, काश्मीरला गेली होती ही ताई आणि काश्मीरवरून मनालीला गेले. आता हे काय माहीत मला कुठं कुठं नेते हनीमूनला. हे तर काय अजून आले नाही. मला लय बसून कंटाळा आलाय. चला आता यांच्याकडे जाऊनच पाहते.
या.
मारिती काय?
नाही नाही, मारित नाही ना.
राम राम.
राम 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 राम.
काय चाललं?
काय नाही भास्कर, काय म्हणतो?
आलो भेटायला तुला.
हा का?
हा.
हा, मी आता हे जरा चारा पाणी करावं लागत म्हणलं, मग आलो रानामध्ये, चारा पाणी केला, आता चारा आणून ठेवलाय.
हां हां. बाकी बाबूराव, लग्न एकदम टॉप केलं राव तू, एकदम बेस्ट, एकदम मस्त, एकदम.
हा, लग्न एकदम बरं होतं. बरं, जेवण आवडलं तुला? नाही, सासरवाडले बरं भेटले आपल्याला.
आज पहिलाच दिवस आहे ना लग्नाचा.
पहिलाच दिवस.
चला येऊ मग.
हा हा, ये.
ओके.
कुठं जाऊन बसले हे? जनावरांपाशी नाही आहे इकडं.
काय रानात आली?
तुमची वाट पाहत होते घरी
आता घरी काय आता तिला मग ते म्हातारं माणसं राहते तिला. मग आता म्हणलं कसं आहे, रानात आलो, जाणार चारा पाणी केला आणि थोड्या शेतीला गारका दिला.
आणि इकडंच बसले.
नाही, इकडे काच बसले काय, घरीच निघालो तू.
अहो मला तिकडं करमत नाही, कधीची बसले मी एकटीच तिकडं, मला करमतच नाही.
तुला तुला कर म्हणा का? बस पो, इकडंच बस. हा, इकडंच गप्पा मारी, बस बस.
इकडं नका हो,
अगं बस बस, शांत बस. मग आता इकडं नाही, मग आता कुठं जाते? बस सावली बस.
मी तिकडं.
रानात रानात तर मला लय गोड वाटत.
तुम्ही दिवसभर रानातच येऊन राहते का?
हा, मग काय आपल्याला टाइमपासला काही राहत नव्हतं, मग आपली आपली शेती आणि ते पाहायचं मस्त, गारवले येऊन बसायचं मस्त.
हां हां हा, पण आज पहिलाच दिवस आहे ना, यायचं घरी.
अगं हा, मग आता गंज, अगं गंज पहिला दिवस आहे, माणसाला गंज वाटत आहे. पण आता घरात अजून आपले पाहुणे रावळे, तुला तर माहिती आहे चांगली गर्दी किती घरात आहे का जागा तरी सांग बरं.
हा हा, ते बरोबर. अहो ते शेजारची नाही का ते गुलाबी कलरचा बंगला, ती ताई आली होती.
हं. हा. हा.
ती बसली 5 मिनटं, पण नंतर तिची सासू काहीतरी बडबड करायला लागली ना, मग ती गेली निघून.
हा. मग मग काही म्हणले का तुला? बोलले का तू अशी बोलली ना?
हा, ती बोलली ना माशी, ती मला म्हण, मग त्यांचं लग्न झालं ना.
आता त्याच्या लग्नाचंच 5-6 वर्ष होईल.
हा, 5-6 वर्ष झालं, पण ती मला म्हण का आम्ही लय लांब लांब फिरायला गेलो होतो.
हा का?
हा, अहो ती आहे ना, ती म्हण मी लय लांब लांब फिरायला गेले होते.
हा का? कुठं?
हा, तिकडं नाही का ते मनाली न ते कुल्लू मनाली, हा तिकडे गेले होते ते.
हा हा, कुलू मनाली. हा, अगं तिकडे काय सगळं बर्फन येईन तिकडे, काय तिकडे सगळे डोंगरण. हा, सटाकलं तर परत खाऊ माणसाला माणूस दिसत नाही माहिती का? आणि ते पैशावाल्याचे काम आहे.
हा, आपल्याला कुठं जायचं आहे हनीमूनला?
का आला आणि म्हणला अगं कुठं जात बसते आपले आणि म्हणून इकडंच माकात करायचे, कुठं जात बसते?
हनीमूनला हं? इडं
आणि मग
तुम्ही कुठंतरी घेऊन चला ना मला.
मग जाता येईल ना वर्षभरानं का काय एखादा का काही लगेच कुठं लगेच अजून हळद उतरली चांगली आपली हळदीचा आग आहे, त्यापेक्षा कसं आहे बाय हनिमून करायचं आहे ना तर इकडं मध्ये जाऊ आपण मकामध्ये, घेऊ हनिमून करून टपक्यान तिकडे पाहून रावले आपल्या घरी.
अहो ती म्हण हनिमून आहे ना नवीन लग्न झाल्या झाल्याच करीत आहे म्हण. तुम्ही वर्षांनी म्हणताय जाऊ, वर्षांनी काय उपयोग आहे जाऊन?
अहो म्हणायचं राहतो नाही वर्षानं, पण तुला नेतो ना 2-3 महिन्यानं वाटलं, एवढं काय काळजी करते तू? हा
आता जाऊ ना आपण.
नको ग आता आता कसं जाता येईल लगेच घरच्याला कसं काय म्हणता येईल का ते आम्हाला पैसे न आम्हाला हनीमूनला जायचं बाहेर? हा घरचे घरचे जर म्हणले एवढे घरं पडले तुम्हाला, हा
आणि तुम्ही अहो नवीन लग्न झाल्या झाल्याच हनीमूनला जाते आणि हेच दिवस राहते माझ्या करायचे. नंतर काय माहिती का, 4-6 महिने झाले का लग्नाला, मग कोणी म्हणतं नाही नाही आता काला, तुम्ही म्हणशाल आता काला जायचं हनीमूनला, मग कोणी नेत नाही हो. एक तर तुम्हाला सांगते, ते मा एक मैत्रिणीचं लग्न झालं ना त्या गुड्डीचं, तिच्या नवऱ्याने तिला नेलं होतं हनीमूनला. तर माझी वय ना नुसता असा झुरायचा का मा लग्न झालं ना का मी बी मानावऱ्या संग अशीच हनीमूनला जाईल.
आणि काय का त्याला पोरं सुरू झाले का त्यांना?
कोणला म्हणजे पोरं सोरं व्हायच्या आधी ते लग्न झालं आणि लगेच दुसऱ्या दिवशी गेले ते हनीमूनला.
मग त्याच्यामुळे त्याला पोरं नाही झाले.
अहो तिला 2 पोरं आहे आता.
पण किती सण झाले मला सांग जाऊ दे, किती सण झाले तूच सांग जाऊ दे.
कुठं लगेच झाले ना किती दिवसांत.
काय कुठं बोलेल शांती? मी काय आणते शांती, मी काय आणते बाय, तिकडे जाऊनच पोरं होत आहे का? घरी पोरं होतील ना आपल्याला. हा
अहो पोरांचा विषय अजून लांब आहे, पण मला लय हाऊस होती हनीमूनला जायची,
अरे नेतो ना तुला आम्ही, तू काळजी काल करते? हां हं सांग ना तुम्हाला काय करते सांग ना. हां
म्हणून मला जायचं होतं.
तू ना मला ना सारखी सारखी ना म्हणत नको राहू. ऐक तुला मी ना 1 महिन्यात नेतो वाटलंस, तू जेवढं लांब जाशील ना तेवढं लांब जाऊन तुला ते पाहायला नाही भेटणार. हा आपला राणीचा बागेचं पाहून घे मागं.
कोणता?
हा हा याच्यात जे नाही ते प्राणी पाहायला भेटतील तुला.
म्हणजे तुम्हाला न्यायचंच नाही का?
अगं न्यायचंय पण तुला वाटतं की हे सुद्धा का आपलं कमी वाटत आहे का तुला? तूच सांग ना तेव्हा याच तू इकडं का बरं पाहत नाही माग खाली गोड नका घालू शांती, सांग ना. हा
अहो माझे पण काही स्वप्न आहे का नाही?
अगं पण तू आहे तर मग माय आहेच आहे ना, चाल ना मग. हां पण मला एक पप्पी दे.
नाही नाही नका.
नाही नाही पप्पी दे, ऐक ऐक शांत पप्पी दे.
अहो मला लाज वाटत नका.
नाही ना शांती, ऐक जरा शांती.
मग तुम्ही हनीमूनला गेले ना तिथं मग तुम्हाला काय करायचं ते करा, पण मग मला घेऊन चला. इड असं वावरात बिवरात नका बाई,
पण आता इकडे कोणी ऐका, आपणच दोघे ना गे.
नका, मला नाही आवडत इड वावरात.
मी त्याच्यामुळे ना घरापासून लांब आलोय.
हा तुम्ही लांब आले काय कावाचे तुम्ही जाऊन बसले होते, मी तिकडं वाट पाहत बसले कावाचे,
हा वाट पाहत होते ना, म्हणलं ही कटर कटर बरोबर राहणार येईल, म्हणून मी इकडे थांबून राहिलो.
म्हणून तुम्ही मुद्दाम राहिले का?
हा म्हणून मग मला घरी ना बोलावता आलं नसतं ना घरच्या देखत, म्हणून मग तुला म्हणलं ही बरोबर येईल का आजच्या निमित्तानं.
एक तर ते घरातले पाहुणे बसेले.
हा त्याच्यामुळे मग इकडे साईडला आले. मग दे ना मला एक पप्पी द्या नाही कधी आज आज ते ना येडा बंद कर शांत आहे.
नाही ना. अहो ऐका ऐका ना, अहो अहो मी सांगितलं ना तुम्हाला आपण गेल्यावर तिकडे हे करू.
चाहते ऐक ना. हा ना.
का हो? तुम्ही मला काश्मीरला नेणार आहे का नाही हनीमूनला सांगा बाई शेवटचं.
ए बाई काश्मीरला ना आता नाही जाता येणार आपल्याला. आपण महिन्याने जाऊ वाटल्यास, तोपर्यंत आहे ना तू चाल मग तुला इकडं मी हनिमून करून घेतो.
कुठं?
या इकडं आपल्या राण्याच्या बागेत.
अहो ते मकातले टोचत आहे बाई, इकडं कुठंच काय?
अहो काहीच टोचत नाही, काहीच नाही, इतका गारवा आहे, गरम सुद्धा होत नाही, काहीच नाही.
म्हणजे तुम्ही आधी जायले कधी?
म्हणजे जायला नाही पाहिजे आता इकडे बसेल बांधाव तरी कसं वाटत गारवा मला सांग.
हा हा,
तेव्हा मध्ये गेलो किती भारी वाटेल तुला.
मला वाटलं तुम्हाला काही सवय आहे काय, आधी कुठं काही जायले काय मकात?
नाही गे शांती, आज काय बोलत आहे का तू?
नाही ना?
नाही गे, पण आता मग तूच विचार कर बरं, इकडे बांधावर बसेल आपण किती गारवा येतो सांग बरं.
हा
तेव्हा मध्ये गेलो किती गार वाटेल तुला.
हा, नाही
हां आणि मग
हा ते बरोबर आहे. नाही पण मला वाटतं तुम्हाला काहीतरी अनुभव आहेच वाटत.
नाही नाही तू चाल एकदा जाऊन पाहू, चाल मध्ये तुला दाखव, चला आणि मग.
हां नाही नका बाई, नका, इडच बरं.
नाही नाही उठ येडपाट.
अहो त्याच्यातले काठी टोचत आहे.
अगे परत घरचे आपल्याला आवाज येतो म्हणशील नवरदेव नवरी कुठे गेले आपले. चाल लवकर टपकन आवरून घेऊ.
पण तुम्ही न्याल ना मला नक्की?
आणि शपथ नाही रे तुला नाही, 50,000 रुपये खर्च करेल तुला करताना बस. तुला नवीन साड्या, तुला हाफ ड्रेस तिला घालायला सगळं.
हा गोव्याला नेशाल का?
गोव्याला नाही, हा गोव्याला तर पाहिजे कसे कपडे राहते काय
हां हां हा हा, मग तुम्ही मला घेशाल का शर्ट पॅन्ट ते?
मग घेईल ना.
हां
हा मी बरबडावर राहील. हा ती टोपी घालील गोल.
हा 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 हा,
हा मस्त आपण सेल्फी फोटो बिटो काढू, जहाजात बसू पाण्यात मस्त व्हायची.
तिथं पाण्यामध्ये ना?
हा बोटिंग करू मस्त व्हायची.
हा हा, तुम्हाला येते का बोटिंग?
हा मग दोन दोन पायानं करी जाईल मी बोटिंग.
हां काय? हा,
हा चाल पाहू काढ, मला दम नाही निघू राहिला. चाल उठ उठ, नाही उठ, नको उठ, नको लाज वाटत आता.
अहो मला ना लय लाज वाटत हो.
लाजाचे दिवस राहिले का आता? लग्न झालं आपलं. हा चला बा काही नवीन माणूस आहे बा, असं काही नाही ना कवड ताड करू राहिलाय, बरोबर आहे की नाही? मग आता लग्न होईल ना, आपण काय लाजायचं काय नाही. चल
हा पण आज पहिलाच दिवस आहे ना, म्हणून
आणि म्हणूनच मग चाल ना. आज आपल्याला ना संध्याकाळी सुद्धा घरी जमणार नाही माहिती का.
मला लय भीती वाटत हो.
चल उठ, नको उठ घे, उठ ना, उठ ना, शांत उठ ना, काही उठ घे.
हं?
ये इकडे.
वाघ बीग नाही ना मका?
अगं नाही गे, म्हणजे मी रानातला राजा आहे, मला माहिती आहे का. मी रोज मका कापायला येत राहते माहिती आहे, कोणीच येत नाही.
हा हा, अहो सापाचं लय भ्या वाटत आहे हो मला.
नाही तू ये मध्ये, ये ना मध्ये ना.
हं? मग आपण तिकडच गेलो असतो ना.
हा जाऊ ना, जाऊ ना, ये ना मध्ये ये ना, ये ये.
हं?
बरं मी काय म्हणतो, बरं आवर ना आता, थांब नाही इकडे.
हं.
पप्पी दे ना, पप्पी दे ना, पप्पी दे, पप्पी दे.
हो नका बा. हो सोडा ना आता.
हा थांब ना, थांब थांब ना, अरे गागू नको ना, गागू नको ना, अगं गप गागू नको म्हणलं ना, शांत बस.
ऐ गो, अहो अहो सोडा ना, कोणी येईल ना. ओ सोडा सोडा.
अगं गप थोडं थोडं फक्त 5 मिनिटं फक्त.
अहो लय दुखू राहिलं, सोडा ना.
हा हा ते
भासना चला ना, तुमची आई येईल ना.
नाही इकडे खाली येतील ती, ते पाहून रावले तिकडेच राहते घरी, इकडे खाली येतील. गप
चला चला ना आता, सोडा ना.
थांब ना,
आई ग, <laughs> ऐका ना. हो अहो नका ना, अहो लय दुखू राहिलं.
नाही थांब, अरे थांब, अरे गागू गागू नको ना.
आई आई.
मी काय म्हणतो, आता ना थांब ना.
अहो ऐका ना.
काय?
सोडा ना थोडे बाजूला सारखा ना.
थांब, मला थोडी पप्पी दे एक, थांब.
अहो लय कळ लागली मला, थांबा ना.
अरे काय गागू नको गे.
ऐका ना, घरी चला ना.
तर घरी घरी जायचं ना आपलं, थांब ना.
अहो संध्याकाळी आपण.
अगं अगं घरी जायचं, थांब ना.
ऐका ना,
ऐक ना, ऐकतोय ना, थांब ना, शांत बस ना.
संध्याकाळी करू ना, चला ना.
अरे थांब ना, पण थोडं थांब ना.
इड मकात नका बाई.
आता आता इकडे किती भारी वाटत पाय बरं. हां, वाटत आहे की नाही सांग मला, सांग, वाटत आहे की नाही भारी?
आई ग,
हां हां, कुठं इड?
लय काटे टोचू राहिले हो.
अगं काय बोलती? हां सांग. हां
चला आता सोडा ना मला, सोडा ना बाई ग.
बर, थांब थांब थांब. काय बरं मी काय म्हणतो?
लय मुंग्या होत्या काय काय ना बाई इड.
कुठं ते?
हा
बरं मी काय म्हणतो, घाम नाही आला ना?
घाम पुसा, किती घाम आलाय तुम्हाला.
हा ना ते, हा ना. बरं मी काय म्हणतो, कसं काय वाटलं?
हा
हां, फ्रेश वाटलं ना आता? हां हां, आता काय राव राव टेन्शन घ्यायचं नाही. हां, आता काय जम्मू काश्मीर जायचं नाव नाही घ्यायचं बरं का.
म्हणजे तुम्ही नेणार नाही का मला?
नाही नाही, जाऊ ना आपण महिन्यावर, पण आता सारखं नको म्हणत राहू मला, असं म्हणतो मी तुला.
लवकर जाऊ बरं का.
आणि मग जाऊच ना म्हटलं ना तुला शब्द पाहायचंच आहे ना?
मला ना तिकडे ते बर्फ न ते पाहायचंय ना.
बरं जाऊ जाऊ, बर्फाव असंच बसून हनिमून करू आपण.
हा काय?
बर्फाव बसून.
हा हा.
हा तुला लावच आहे ना बर्फाव बसायची? हा
अहो मी ना ते मा मैत्रिणी सांगायच्या ना, तेव्हा मला असंच वाटत होतं का मी कधी ते पाहिल बर्फ न ते, आणि म्हणजे कधी आपण दोघं तिकडं ते बर्फामध्ये असं.
हा हा ना, हा हा हा, चालेल चालेल, चल मग.
हा
हा चला, आता आपली माणसं वाट पाहते पण.
हा. हा.